श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की पितृपक्षामध्ये या एका ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं तर कितीही प्रखर पितृदोष जर असेल तर 7 पिढ्यांचा पितृदोष हा म्हणजे तुमच्या डोक्यावरून पितृदोष निघून जातो. कितीही पितृदोष लागला असेल तर कितीही पिढ्यांचा, 7 पिढ्यांपर्यंतचा लागलेला पितृदोष जाऊ शकतो. एवढी ताकद या ग्रंथाच्या पारायण करण्यात आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ऑलरेडी मागच्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी पितृदोषाविषयी किंवा काही सेवा करायच्या, दान करायचे त्याविषयी मी सगळं काही सांगितलेलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे की कसं असतं ना, आपल्याकडून काही चुका होत असतात किंवा पितरांची सेवा होत नाही म्हणून आपल्याला पितृदोष हे लागत असतात. तर त्यामुळे आपण हे जे पितृदोषाचा सॉरी पितृपक्षाचा जो पंधरवाडा असतो यात आपण आपले जे पूर्वज असतात त्यांना आपण तिथीप्रमाणे नैवेद्य देत असतो आणि काही दानधर्म करत असतो. तर त्याचप्रमाणे मी तुम्हाला मागच्या वेळेस सेवासुद्धा सांगितले की काय काय करायचं म्हणून. त्याचप्रमाणे ही ही एक सेवा आहे. तर ही जर तुम्ही पितृपक्षात केली तर 7 पिढ्यांचा तुम्हाला लागलेला जो पितृदोष जो असेल तो निघून जातो. तर त्यामुळे तुम्ही हे जे मी सांगणार आहे या ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्की करा. तर संक्षिप्त श्रीमद् भागवत तर या ग्रंथाचं नाव आहे. या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. यामध्ये 14 अध्याय असतात. तर तुमच्या इच्छेप्रमाणे म्हणजे तुम्हाला आजपासून सुरुवात करायची तर आजपासून करा, उद्यापासून करायची तर उद्यापासून करा. तर तुम्ही ते पारायण तुम्ही करू शकतात. तर कसं आहे ना, म्हणजे तुम्ही जेवढी जास्त जास्त सेवा करणार तर तेव्हा तेवढं जास्त जास्त तुमच्या पितरांचा तुमच्यावर आशीर्वाद राहील. कसं असतं ना, आपला जो जन्म असतो तो आपले काही ऋण असतात मागच्या जन्माचे, ते फेडण्यासाठी आपला हा जन्म झालेला असतो. म्हणून तुमचे जे पित्र आहेत त्यांची सेवासुद्धा करणं तुमच्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. तर जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करणार तेव्हा त्याच्या आधी सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी स्तवन हे म्हणायचं असतं. त्यानंतर तुम्हाला 24 वेळेस गायत्री मंत्र हा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर एक वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर संक्षिप्त श्रीमद् भागवत याच्या पहिल्या अध्यायापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. असे 14 अध्याय आहेत. तर तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही ते पारायण करू शकतात, जेणेकरून जे तुमचे पित्र आहेत त्यांचा तुमच्यावर आशीर्वाद राहील आणि जो काही पितृदोष तुम्हाला लागलेला असेल तो सगळा पितृदोष निघून जाईल.
यामध्ये
की तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्याच्या घरचं तुम्हाला खायचं नाही आहे, कारण अन्नातून सुद्धा दोष लागत असतात. त्याच्यानंतर जर तुम्ही संकल्पयुक्त करत असणार तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि त्याच्यानंतर मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. घरात जर कोणी खात असेल तर त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही खाऊ नका. तर अशा प्रकारे हे काही नियम आहेत, याचं तुम्ही पालन करा आणि संक्षिप्त श्रीमद् भागवत जे आहे याचं पारायण तुम्ही करा. तर 7 पिढ्यांचा सुद्धा जो पितृदोष असेल तो सगळा निघून जाईल आणि तुमचे जे पित्र आहेत त्यांचा नेहमी तुमच्यावर आशीर्वाद राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.